आणि आज ठेवलेला समस्त ग्रामस्थ वाढोणा रामनाथ या सर्व ग्रामस्थांनी ठेवलेला आज आमच्या गरीब मुला मुलींचा मोफत शुभविवाह आयोजित केलेला आहे. ते माणसा नवरदेव कुठला, नवरी कुठली? नवरी आहे अकलूजची आर्ची, नवरी आहे अकलूजची आर्ची, नवरदेव आहे तुमच्या शेजारचा कारंजा लाडचा कृषी अधिकारी. वो मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, महबूब आया. बामन काका या, या बामन काका. चला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या. आता अवगुणाचा नवरा हळदीने उठा. अहो काय सांगायचं मावशी, मी कसली चंद्राची कोर आणि असला काळा नवरा माझ्या नशिबी दिलाय. मी म्हणते ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा हे देखणे बामण बाबर लगेच लावला असते. माझ्या लग्नाला चला माझ्या,
लग्नाला चला,
लग्नाला चला माझ्या लग्नाला, चला माझ्या लग्नाला,
लग्नाला चला हो.
नागवी नवरी दोघे बैसले चराचरे. नागव्या नवऱ्याने नागवी नवरी वेदिली. कोण हा नागवा नवरा आणि कोण हे नागवी नवरी? तर एकदा का आपला आत्मा निघून गेला, एकदा का आपला आत्मा निघून गेला तर आपल्या शरीराला कुठल्याही प्रकारचे कपडे नसतात. म्हणून आत्म्याला नागवा नवरा आणि
ओ बाबा या माझं लगीन लावा, लगीन लावा बाबा ओ बाबा.
माझ्या लग्न माहिती आहेत का? सांगू का? हे मामा असतात सध्या फॉरेनला. या लग्नासाठी आवर्जून उपस्थित असलेले दोन्ही मामा, या दोघांना धनुर्वाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मुलींनो, दिस is my मामा, दिस is my मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचा मामा. दुबईला असतात तुम्ही, ह्यांच्या कपड्यावर जाऊ नका. हा ह्यांचा नाईटचा ड्रेस आहे. विचारू का? पाहतो का?
गजमुख मोरेश्वरम श्रीचित्तम बल्लाळो मुरड विनायक महव चिंतामणी देवरम ओझरमा ग्रामो.
कुठलं नाही काय नाही, गाठ मारली लगेच. ही गाठ काढा आधी, गाठ काढा. लग्न झालेलं आहे. आता इथं परंपरेप्रमाणे या ठिकाणी नवरदेव मुलगा नवरी मुलीच्या गळ्यात हार घालत आहे. नवरदेव मुलाने नवरी मुलीच्या गळ्यात हार घातल्यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आता या ठिकाणी नवरी मुलगी नवरदेवाच्या गळ्यात हार घालत आहे. नवरी मुलीला नवरदेवाच्या गळ्यात हार घातल्यानंतर सर्वांनी टाळ्या वाजवायचे. कसं आहे माहिती आहे का, आता प्रश्न रेटलं तर बरं आहे, नाही तर पुढे नाही उघडत.
थांब, थांब. येतो ना. नाव घेऊ. सासू बसली ऐस पैस, सासू बसली ऐस पैस, अन अर्ची माझी जशी गवयाची म्हैस.
अरे बघितलं का चित्राप कसं आहे, काय म्हणतंय बघितलं का? तुम्हाला वाटलं असेल गावातला शेजारचं गरीब आहे. काय म्हणतंय, सासू बसली आईस पैस आणि आरची माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा मावशी, इथं कोण माझ्या आईसारखा आहे, कोण माझ्या बहिणीसारखा आहे, कोण माझ्या आजीसारखा आहे? खरं सांगा आजी, मी काय म्हशीसारखी दिसते का हो? एखादा रेडीसारखं म्हणलं तर ठीक होतं. तेव्हा तिकडं तर म्हातारी सुद्धा चष्मा वर करू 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 बघते. खरं सांगा, मी कशी दिसती? मी दिसती मारुती कारवानी. पण कोडं एवढंच पडलंय, नाव ह्यांचं घेऊ का काकाच घेऊ? पण तुमचा सगळ्याचा मान राखते आणि ह्यांचं नाव घेते. कारभारी, तुमचं नाव काय हो? नाव काय तुमचं? तुम्ही म्हणताल नाव का विचारते, लग्न जितकं गडबडीत जमलं राजेश महाराज राहिला. तुमचं नाव काय? संतोष. बरं झालं बाई, यमक जुळलं. माझ्या पहिल्या बी मालकाचं नाव संतोषच होतं.
घेऊ का नाव? पहिले लग्न असल्यामुळे थोडी लाज वाटायला लागली. समृद्धी दिवळी दिळतोचा पेढा, समृद्धी दिवळी दिळतोचा पेढा, मी गवळ्याची म्हैस आणि संतोष महाराज पकालीचा रेडा. अजून एक नाव घेते. रुंजून जाते खिडकी वाटते पाते खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगरू बारा, सुपारी कापते करा करा पान खाते तेरा तेरा. ती कोणाला व्यापारी व्यापारी देते सुपारी, काढते बाजार घालते वारा, व्यापाऱ्यांना अंडा पाणी भरते गंगेचा वाडा बनते विंगेचा. वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दरवाज, सात दरवाजा सात कुलप, सात कुलपाची होती मी किल्ली. उघडते देवखोली, देवखोली होती खाट, खाट होती गादी, गादी होती उशी, उशी होती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी आणि संतोष गेला काशी. ह्याच्या नावानंतर ती येणारी आषाढी एकादशी. माझ्या हृदयात धरलं. This is a girl. Dnyanoba तुकोबाचे दोन्ही चरण माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणांची आणि सेवा करते बसलेल्या सर्व माऊली भक्तांच्या चरणाची. खास तुमच्यासाठी घेते. पहाटेच्या पारेबाई कोंबडं कुकत, पहाटेच्या पारेबाई कोंबडं कुकत आणि आमचं हे लगीन फुकट लावून जाणारा कुत्र भुकत. शेज मंडपी दोघेची दोघे, शेज मंडपी दोघेची दोघे आणि एका जनार्दनी नाचती भोगे आणि लग्नाला चला हो माझ्या
लग्नाला
कोणी पाहे मागे पारा कोणी पाहे पैसे वाटे माझ्या जीवा, पैसे वाटे माझ्या जीवा.
माझ्या जीवा, पैसे झाले माझ्या जीवा.
ठेवा भेट चिलकेशवा. आ, आ, आ.
किंवा
नसलं वाडा तर चला उद्यापासून माझ्यावर मागायला. सगळे माझीच बारकी दिसती भिकारचोट माझ्यावानी. फुकट आलाय का बारके? तुझं लगीन झालंय का? भक्ताला गे उदने करकटे उभे राहिले शमाय वाणगे माय, तुझ्या पप्पाला गोटिया होईल. वाणगे माय, तुझ्या पप्पाला चिलर होईल. वाणग्या माय, आई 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 आई, वाडके दादा वाडके. आई, आलं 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 माझं. ला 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 ला. जन्माला आला बाळ शाहरुख खान, पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा दुरी दू, पाळणा हलवितो अशोक सराफ जो बाळा दुरी दू.
अशोक सराफ जो बाळा.
ईश्वर कर जुहीच्या हातात पाण्याची दोरी दो बाळा दोरी दो.
नटले तुमच्यासाठी, नटले तुमच्यासाठी लाडके.
हो, नटले तुमच्यासाठी, हो, नटले तुमच्या
मला
सांगना.
लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
मथुरेच्या बाजार येशील का? चोरून भेट मला देशील.
मथुरेच्या बाजारी येशील का?
यमुनेच्या तीरी येशील का? चोरून भेट मला देशील का?
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
एक जनार्दन गवळण राधा, राधा लागले हरीच्या नादा.
एक जनार्दन गवळण राधा, राधा लागले हरीच्या नादा.
एक जनार्दन गवळण राधा, राधा लागले.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला,
लागला
तुझा रे छंद मला,
तुझा रे छंद मला, तुझा रे छंद मला. इतकं वेळ व्हावं, आपल्या सर्वांची अवस्था व्हावं लागते, परंतु आपली अवस्था अशी होती की देव पाहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. मग आता कैसे घरदार, नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर धरफाडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.